H M Ghatmatha news.
आज आटपाडी येथे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर युवा नेते माननीय अनिल शेठ पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या एपी फिटनेस क्लबचे उद्घाटन समारंभ माननीय निशिकांत दादा भोसले यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नेते भारत तात्या पाटील, माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, आर पी आय जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, युवा नेते अनिल शेठ पाटील, शहाजी बापू जाधव, महादेव जुगदर, विपुल शेठ कदम, लक्ष्मण कदम सर, प्रवीण भाऊ माने, चंद्रकांत पाटील, बबन शिरतोडे, विशाल भाऊ चव्हाण, संतोष पवार, दादासाहेब पाटील, P S I Rahul Kumbhar, Balaso Hake, Dnyaneshwar Pawar, Amol Nangare, Yallappa Pawar, Prashant Jadhav, Omkar Dubule, Swapnil Hake, Vijay Patil, Narendra Dikshit, Rishikesh Patil, Satish Mudhe, Vicky Donde, Durgesh Dandekar, Gopi Pawar, Dadasaheb Waghmare, Vijay Bansode, Madhusudan Lokhande, Bandu Sargar, Chandu Hake, Nujum T V एसचे मालक फिरोज मुलानी व इतर प्रमुख मान्यवर व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नव्वद टक्के काम त्यांनी कमी केलं. जिथे जास्त वाद असेल तिथंच मला पाठवायचे ते. नव्वद टक्के काम अगोदर संपवून यायचे. अशा नेत्याला, युवा नेत्याला जपण्याचं काम आता तुम्ही युवक मंडळीने केलं पाहिजे. कारण तुमचा तालुका हा पूर्वी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जायचा. आता पाणी इतकं झालंय, मागच्या मे मध्ये मी आलो होतो, गटर नाले सगळे भरून, ओढे सगळे भरून वाहत होते आटपाडीमध्ये. मी अनिलला म्हणलं, लोक जुनी सांगायचे आम्हाला, परंतु आता वेगळं चित्र आहे. हे चित्र आता सकारात्मक दृष्टीनं बदलण्याची आवश्यकता आहे. अनिल पाटील साहेबांसारख्या एका युवा नेत्याच्या पाठीमागं तुम्ही उभा राहावा. कारण जवळपास पंचवीसशे स्क्वेअर फीटमध्ये एखादी जिम उभा करणं, प्रवीण सारख्या होतकरू तरुणाच्या ताब्यात ते देणं, आपल्या मित्राला त्या ठिकाणी नवीन युवक घडवण्यासाठी मदत करणं, हे या तालुक्यामध्ये खूप कमी लोकांना जमलं असेल असं मला वाटतं. आणि हा युवक त्या दृष्टीनं तुमच्या सगळ्यांच्यासाठी महत्वाचा आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये नेहमी म्हणलं जायचं, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तसं भविष्य काळामध्ये अनिल पाटील या युवा नेत्याला तुमच्या सगळ्यांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी तळहाताच्या फोडासारखा जपा ही विनंती करायला मी आलेलो आहे. कारण त्यांचं कर्तबगारी, त्यांचं कर्तृत्व मी जवळून पाहिलेलं आहे. म्हणून हा नेता आज सांगली जिल्ह्यामधल्या अनेक भागामध्ये तुमची ओळख म्हणून, आटपाडीची ओळख म्हणून, आटपाडी तालुक्याची ओळख म्हणून आपल्याला उंच मानेनं, ताट मानेनं त्या ठिकाणी जिल्ह्याच्या विविध कानाकोपऱ्यात जाता येईल, घेऊन जाईल अशी अपेक्षा आहे. त्यांनी जे काम उभं केलं त्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी ज्या व्यक्तींनी ज्या ही इमारत ज्यांनी बांधली त्यांची मी मगाशी पाच मिनिटं मुलाखत घेत होतो. म्हणजे दुबईमध्ये सोन्याचा चांदीचा व्यापार करणारी मंडळी जागा कशी मिळवावी आणि चांगले योग्य जागेचा कसा सदुपयोग करावा या सगळ्या कुटुंबाकडून शिकण्यासारखं आहे. त्यांच्यासाठी आपण कारण सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवण्याची अशी माझी विनंती आहे. अशी माणसं तरुणांच्यामध्ये तयार झाली पाहिजे. राजकारण राजकारणाच्या पद्धतीने चालेल, परंतु अनिल पाटील साहेब, भारत तात्या तुम्ही असाल, हर्षवर्धनजी असतील, आमचे राजेंद्र अण्णा असतील, तुमचे अमरबापू असतील, तुमची सगळीच मंडळी राजकीय क्षेत्रात काम करणारी, या सगळ्यांनी या नेत्याला, तरुण नेत्याला आशीर्वाद द्यावा. आणि ही तरुणांची फळी निर्माण करणं, टिकवणं आणि त्याला सन्मार्गाने लावणं हे फार अडचणीचं काम झालेलं आहे. राजकारणामध्ये वापराने फेकून द्या ही संस्कृती जास्त प्रमाणामध्ये वाढलेली आहे. परंतु असा एक नायक जो युवा नायक म्हणून संबोधलं जातं, तुम्ही सगळ्यांनी त्याला नायक केलंय, त्या नायकाला कमी पडू देऊ नका. तुमच्यातला सामान्य कुटुंबातला एखादा युवक ज्याला पुढे येतो त्याला तुमच्या सगळ्यांची जबाबदारी असते त्या युवकाच्या पाठीमागं पूर्ण ताकदीनं उभा राहणं. आणि जिथं तुम्ही कमी पडाल तिथं मी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू दे निश्चितपणानं अनिल पाटील साहेबांच्यासाठी या ठिकाणी एक तासात पोहोचू शकतो हे वचन देण्याच्या निमित्तानं मी या ठिकाणी उभा आहे. आपल्या सगळ्यांना माझी मनापासून आजच्या या जिमच्या उद्घाटन प्रसंगी मला बोलवलं, माझा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि जिमचं उद्घाटनही झालं आणि उद्यापासून या जिमचं कामकाज व्यवस्थित सुरू राहील असं जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर आजच्या या उद्घाटन समारंभाचा आभार आमच्या सर्वांचे लाडके मित्र, सॉरी तत्पूर्वी आमच्या सर्वांचा लाडका मित्र आणि सहकारी पृथ्वीराज देशमुख यांचा आज वाढदिवस आहे. मी दादा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण त्याचा शाल आणि फेटा बांधून सत्कार करून त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या.
अनिल शेट या.
अनिल शेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर या एपी फिटनेस क्लबचा उद्घाटन सांगली जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते आदरणीय निशिकांत दादा पाटील यांच्या हस्ते पार पडला आणि या कार्यक्रमासाठी शेकडोच्या संख्येने या ठिकाणी युवक वर्ग उपस्थित राहिला. तसेच भारत तात्या पाटील, आमचे सहकारी मार्गदर्शक हर्षवर्धनजी देशमुख, तसेच अन्य मान्यवर राजाभाऊ खरात या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला. आपल्या सर्वांचे एपी फिटनेस क्लब आणि युवा नायक अनिल शेठ पाटील युवा मंचच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो.
H M Ghatmatha news.